शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो आज बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो या ठिकाणी फ्लावर बघू शकता, दीडशे ते अडीचशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा टॉप क्वालिटीमध्ये माल हा अडीचशे रुपयांपर्यंत सुद्धा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो उपासामुळे राजगिरा भाजीला मागणी वाढलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. राजगिरा भाजी ही पंधरा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, दहा ते पंधरा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी कोबी बघू शकता, कोबी हा दीडशे शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटो कसा आहे?
टोमॅटो दोनशे पासून साडेतीनशे.
मित्रांनो टोमॅटो बघू शकता, दोनशे रुपयांपासून ते साडेतीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो काकडी बघू शकता, काकडी पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. गोसावळा कसा आहे? त्याचबरोबर गोसावळा बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो ही चायना काकडी बघू शकता तुम्ही, ही वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे सुद्धा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो कांदापात बघू शकता तुम्ही, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो पपई बघू शकता, पपई वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पेरूचे दर बघू शकता, पेरू हा तीस पासून चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो कच्ची केळी बघू शकता, हे तीनशे ते साडेतीनशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता तुम्ही, हिरवी मिरची ही तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
कोबीचं कसं आहे?
त्याचबरोबर मित्रांनो शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पन्नास ते साठ रुपये किलो. त्याचबरोबर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
टकले मिरची कशी हो?
मित्रांनो घेवडा बघू शकता तुम्ही. घेवडा हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो कारलं बघू शकता. या ठिकाणी कारलं वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाची क्वालिटी बघून माल दर ठरला जातो. हे बघू शकता, ह्या क्वालिटीमध्ये कारलं हे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो वांग बघू शकता. वांग या ठिकाणी वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पुदिना बघू शकता. पुदिना पेंडी दोन ते तीन रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता तुम्ही. दोडका तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो या ठिकाणी लिंबू बघू शकता. लिंबू तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. बीट कसा आहे? शेतकरी मित्रांनो बीट बघू शकता. या ठिकाणी दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
लिंबू आहे की घ्या की.
मित्रांनो कोथिंबीर बघू शकता. या ठिकाणी कोथिंबीर दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, दहा ते वीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला कोथिंबीर पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता. शापू आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
समान.
त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता. मेथी ही दहा रुपयांपासून ते अठरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, जसा माल त्यानुसार दर ठरला जातो.
सबस्क्रायबरच आहे तुमचं,
हे बघू शकता.
भारी चालू केलंय.
मित्रांनो सीताफळ बघू शकता तुम्ही. सीताफळ हे तीनशे रुपयांपासून ते नऊशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार हे पन्नास पासून ते नव्वद रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते पुणेरी गवार. त्याचबरोबर मित्रांनो गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही दीडशे ते एकशे ऐंशी रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, भोपळा बघू शकता, शंभर रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कॅरेट कॅरेट दीडशे ते दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला भोपळा पाहायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता. या ठिकाणी बटाटा बावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पानं बघू शकता तुम्ही. पानं हे खायची पानं हे तीस ते पन्नास रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, नवीन बटाटा बघू शकता. नवीन बटाटा हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, नवीन बटाटा पंधरा रुपयांपासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता, वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, स्वीट कॉर्न बघू शकता. या ठिकाणी स्वीट कॉर्न दहा ते बारा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हे अगोरा वांग बघू शकता तुम्ही. हे दहा सॉरी दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, गाजर बघू शकता. या ठिकाणी गाजर वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, आलेचे दर आज वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला आलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी सफरचंद बघू शकता, दोन हजारांपासून ते अडीच हजारांपर्यंत अडीच हजारांपर्यंत पेटी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दोन ते अडीच हजार रुपयांपर्यंत पेटी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता, पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता, चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी. बीन्स चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर राजमा बघू शकता. राजमा सुद्धा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता तुम्ही. रताळे हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी शेवगा शेंग बघू शकता तुम्ही. शेवगा शेंग ही नव्वद पासून ते दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये रताळे बघू शकता तुम्ही. हे पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता तुम्ही. भेंडी ही पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
दहा रुपये लावले कोथिंबीर दहा रुपये टाक रे बापा, पटा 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 पटा. घे रे दहा, घे रे दहा, घे रे दहा, घे रे दहा. दहा, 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 दहा. अरे दहा रुपये कोथिंबीर लावली, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. तेवढं माल टाकी आणि तेवढं माल टाक.
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.